अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करते. तर आज मी सांगणार आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची आपण पूजा करतो, त्यांच्या कृपेमुळे आपल्याला अशक्य अशक्य गोष्टी पण आपल्या शक्य होतात. मी आज त्याच गोष्टी तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर अशी कोणती पूजा आहे की आपण ती पूजा केल्याने स्वामी समर्थ महाराजांची अपार कृपा आपल्याला मिळणार आहे, अपार शक्ती आपल्याला मिळणार आहे. अशी कोणती पूजा आहे? तर श्री स्वामी समर्थ असा नामोच्च आपण असं नामस्मरण केलं तरी एक विश्वास, चैतन्य आणि खूप आनंद मिळतो त्यांच्या नामस्मरणामध्येच, असा अनेकांचा अनुभव आहे आणि तो माझाही अनुभव आहेच. दत्तगुरूंचा अवतार असलेले श्री स्वामी समर्थ महाराजांची कोट्यवधी घरांमध्ये, लाखो कोट्यवधी घरांमध्ये आज त्यांची पूजा नित्यनियमाने केली जाते, नामस्मरण केले जाते. अनेकविध ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे मठ आहेत. या स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक, लाखो भाविक दर्शन घेतात. रोज स्वामी समर्थ महाराजांसमोर नतमस्तक होतात, रोज त्यांना प्रणाम करतात, रोज नामस्मरण करतात. अशक्यही शक्य करतील स्वामी अशी भाविकांची श्रद्धा आहे आणि हे खरंच आहे. प्रत्यक्ष मठात जाणे, स्वामींचे नित्यनियमाने पूजन केलं तर शक्य नसेल तर काळजी करू नका, स्वामी समर्थांची मानसपूजा आपण घरी करू शकतो. असे म्हटले जाते की आपण जी मानसपूजा करतो त्यातही खूप मोठी ताकद आहे. मनातल्या मनात केलेली ही पूजा, अशा मानसपूजेसाठी मूर्ती, प्रतिमा, चित्र असे काही नाही. आपल्या इष्टदेवचे ते स्वरूप आपल्या पटलावर आणून त्यांची मानसिक अर्चना करणे म्हणजेच ही मानसपूजा. अशी पूजा करणे सोपे नाही. त्यात नुसती शब्दांचे उच्चारण करायचे नसते, तर मनाची पूर्ण एकाग्रता साधून पूजा करावी लागते. असं म्हटलं जातं की मानसपूजा म्हणजे नेमकं काय? तर बाह्य कर्मकांडांचे उपचार न करता मनानेच सर्व समर्पणयुक्त केलेली ही देवतेची पूजा असते. शिवमानस पूजा किंवा देवी मानस पूजा प्रचलित आणि प्रसिद्ध आहे. कोट्यवधी घरांमध्ये दररोज आपापल्या आराध्य देवतांची आपण पूजा करत असतो. पण आजच्या धकाधकीच्या आणि बिझी कामांमुळे, शेड्यूलमुळे अनेकदा घाईघाईत ही पूजा उरकली जाते. पण अनेकदा नैमित्तिक कामाचा भाग म्हणून ती एक औपचारिकता झालेली असते. अनेकदा पूजा म्हणजे कोरडे उपचार होतात. वेळेअभावी किंवा इतर काही कारणाने जेथे बाह्यकर्म पूजा करणे जमत नाही, अशा वेळी दोघांमधील सुवर्णमध्य साधणारी साधना म्हणजे मानसपूजा. जेव्हा तुम्हाला बाह्य पूजा उपचार केल्याने मानसिक समाधानही मिळते आणि मनाची सात्विक बैठक सिद्ध होऊन भगवंताशी अनुसंधान राखण्यास मदत होते.
सगुण आराधनेने समाधान आणि त्याचवेळी निर्गुणाकडे होणारी वाटचाल याच्या एकत्रित आनंद देणारी उपासना म्हणजे ती आपली मानसपूजा आहे. परमेश्वरांप्रती संपूर्ण समर्पण भाव ठेवून केलेली मानसपूजाच परमेश्वराला अपेक्षित असते. जेव्हा आपण एकनिष्ठेने जेव्हा आपण आपल्या देवाला पुकारतो, संपूर्ण भाव ठेवून आपण देवाची जेव्हा मानसपूजा करतो तेव्हा ती परमेश्वराकडे ती पोहोचतीच ती पूजा आणि त्यांना पण ती अपेक्षित असते. प्रथम सर्वात पहिल्यांदा म्हणजे ध्यान. आपण जेव्हा ध्यान करतो आणि श्री स्वामी समर्थाचं श्लोकाने स्वामी समर्थांचं मनात स्वरूप ठेवून मनात स्थिर जेव्हा करतो ना, ते तेव्हा साध्य होतं की खरंच आपण जी पूजा करत आहे ती मानसपूजा आपली सफल होत आहे. आणि श्री स्वामी समर्थांची मानसपूजा श्री गणेशाय नमः या पहिल्या नावाने सगळ्यात पहिल्यांदा कुठल्याही देवाच्या नावाच्या अगोदर तुम्ही बघा श्री गणेशाय नमः हेच गणपतीचं नाव उच्चारलं जातं. त्याच्यानंतर मी फक्त एकच तुम्हाला एकच कडवं मी म्हणून दाखवते. नमो स्वामी राजम दत्तावतारम श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्ती रूपम ब्रह्मा स्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. तर हा श्लोक आहे. तुम्ही मानसपूजा करू शकता, रोज हे तुम्ही श्लोक म्हणू शकता. तर मानसपूजा ही खरंच खूप अतिशय प्रभावशाली आहे. तुम्ही ते रोज नक्की करा. आयुष्यामध्ये खूप काही संकटं येत असतात, प्रत्येकाची संकटं हे स्वामी महाराज दूर करतात. अशी करा ही स्वामींची समर्थ महाराजांची मानसपूजा. खरंच तुमची अपार कृपा, तुमच्यावर अपार कृपा होईल स्वामींची. अशक्य गोष्टी पण शक्य होतील. स्वामी सर्व गोष्टी, सर्व दुःखे, सर्व तुमच्यापासून सर्व संकटे दूर घेऊन जातील. तुम्हाला कधीच कोणत्याही गोष्टीची कमी भासणार नाही. आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, पैसा, संतान सुख, सगळी सगळी तुमची कामे आहेत ना, सगळे मार्गी लागतील. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामी आहेत, एवढंच मी सांगते. आणि हा अनुभव माझा मी पण शेअर केलेला आहे. हे पण मी स्वतः मी पण मानसपूजा रोज करते, तर माझाही हा अनुभव आहे. खूप छान अनुभव येतो मलाही रोज. पूजा जर केली तर एवढं प्रसन्न वाटतं, घर एकदम प्रसन्न वाटतं. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.